Kudalwadi Chikhali. साधारण आठवडाभर आधी हा पत्ता पिंपरी चिंचवडच्या बाहेर फारसा चर्चेत नव्हता, पण सध्या हा पत्ता बातम्यांचा विषय आहे. बातम्या फक्त पुण्यात किंवा महाराष्ट्रात होत आहेत असं नाही, तर बातम्या सगळ्या देशात होत आहेत. कारण काय, तर इथं होणारी कारवाई. 8 फेब्रुवारीपासून चिखलीच्या कुदळवाडी भागात अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणावर कारवाई सुरू झाली. जवळपास 2,500पेक्षा जास्त बांधकामं पाडण्यात आली. कित्येक घरं उद्ध्वस्त झाली, कित्येक गोदामं भुईसपाट झाली. कुदळवाडीत फक्त बुलडोझर आणि पोकलेनच फिरत असल्याची दृश्य दिसू लागली. या दृश्यांची तुलना अनेकांनी गाझामधल्या विध्वंसाशी केली. ही महाराष्ट्रातलीच नाही तर देशातली सगळ्यात मोठी बुलडोझर कारवाई असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. ही कारवाई सुरू असताना हे सगळं धार्मिक द्वेषातून केलं जात आहे असे आरोप झाले. यामागे बिल्डर लॉबीचा हात आहे का, महानगरपालिकेला आत्ताच जाग आली का, अशा टीकाही झाल्या. या कारवाई दरम्यान झालेला एक मृत्यू, घर, नोकरी आणि व्यवसाय गेल्याच्या नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया यामुळे ही कारवाई चर्चेत आहे. पण पुण्याच्या कुदळवाडी चिखली भागात नेमकं काय घडतंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये असलेल्या चिखलीत हा कुदळवाडी नावाचा भाग आहे. पण ही कारवाई फक्त कुदळवाडी भागातच नाही तर जाधववाडी, हरगुडे वस्ती आणि पवार वस्ती इथेही सुरू आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बांधकाम परवानगी व अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाकडून सुरू असलेल्या कारवाई अंतर्गत अनधिकृत पत्र्यांचे शेड, कारखाने, गोदामं, भंगार दुकानं आणि अनधिकृतपणे बांधण्यात आलेली घरं हटवण्यात येत आहेत. कारवाईच्या पहिल्या 3 दिवसातच तब्बल 1511 अनधिकृत बांधकामं पाडण्यात आली. आतापर्यंत सुमारे 276 एकर क्षेत्रावर ही कारवाई करण्यात आली आहे. तर पाडलेल्या बांधकामांचा आकडा हा 2,500च्या पलीकडे गेलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 20 फेब्रुवारीपर्यंत ही कारवाई सुरू राहणार असल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येतंय. या कारवाईमध्ये महाराष्ट्र सुरक्षा दलाचे सुमारे 180 जवान, 600 पोलीस आणि अनेक पालिका कर्मचारी सहभागी आहेत. कारवाईसाठी 16 पोकलेन, 8 JCB, 1 crane आणि 4 कटर यांचाही वापर करण्यात आलाय. प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या या पाडापाडीचा खर्च जागा मालकांकडून वसूल करण्यात येणार आहे. जर कारवाईनंतर पडलेला राडारोडा संबंधित जागा मालकांनी वेळेत उचलला नाही तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल, कारण या राडारोड्यामधून पुन्हा आग लागण्याच्या घटना घडायचा धोका आहे. या संपूर्ण कारवाईसाठी साधारण 1 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे असंही सांगण्यात येत आहे. पण एकाच वेळी हजारो घरं पाडली, गोदामं उद्ध्वस्त झाली, पण मुळात ही परिस्थिती निर्माण कशी झाली, चिखलीमध्ये ही गर्दी वाढत कशी गेली? तर असं सांगितलं जातं की मागच्या 25 ते 30 वर्षात या भागात कोणत्याही परवानगीशिवाय भंगारची अनेक दुकानं आणि 10 ते 20 गुंठ्याची अनेक गोदामं उभी राहिली. परिसरात जिथं जागा मिळेल तिथे 3 मजली, 4 मजली इमारती उभ्या राहिल्या. सिंगल डबल रूमच्या अनेक चाळीही उभ्या राहिल्या.
हे सगळं अत्यंत दाटीवाटीच्या आणि गर्दीच्या परिसरात झालं. वेगवेगळे व्यवसाय इथं सुरू असल्यानं अनेकदा आग लागल्याच्या घटना घडायच्या. इथली गर्दी इतकी जास्त होती की आग लागल्यानंतर अग्निशामन दलाचा बंब सुद्धा आतपर्यंत जाऊ शकत नव्हता. डिसेंबर 2024 मध्ये इथल्या एका भंगार गोदामाला आग लागली होती, तेव्हा ती आग विझवायला बरीच कसरत करावी लागली. त्याचवेळी इथली अनधिकृत बांधकामं आणि व्यवसाय चर्चेत आले होते, तेव्हाही यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यावेळेस इथल्या अनधिकृत बांधकामावर कारवाईचे आदेश दिले होते. सोबतच इथले अरुंद रस्ते आणि गल्लीबोळ यामुळे इथं गुन्हेगारीही मोठ्या प्रमाणात वाढल्याची टीका होताना दिसते. हा भाग गुन्हेगारांना लपण्यासाठी सोयीस्कर बनला होता असंही सांगण्यात येतं. पण चिखलीमधली कारवाई झाल्यानंतर हे सगळं धार्मिक द्वेषातून सुरू आहे का? यात फक्त मुस्लिम समुदायाला टार्गेट केलं जातंय का असेही आरोप करण्यात आले. याबद्दल स्थानिक पत्रकार सांगतात की हा भाग मुस्लिम बहुल आहे, पण इथं उत्तर भारतीय मुस्लिम मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होऊन राहायला आले होते. सोबतच इथं बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांची वस्ती असल्याच्याही बातम्या पुढे आल्या होत्या. हा मुद्दा राज्याच्या विधानसभेत सुद्धा गाजला होता. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी विधानसभेत बोलताना कुदळवाडी चिखली भागात 17 अनधिकृत मशिदी आहेत असं सांगत त्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानंतर डिसेंबर 2024 मध्ये कुदळवाडीत अतिक्रमणांवर कारवाई झाली होती. तेव्हाही बांगलादेशी रोहिंग्यांची आश्रयस्थळे उद्ध्वस्त करण्यासाठी दादाचा बुलडोझर असं म्हणत महेश लांडगेंनी या कारवाईचं समर्थन केलं होतं. आता झालेल्या कारवाईनंतर अवैध बांगलादेशी हे फक्त निमित्त होतं, खरं टार्गेट इथले मुस्लिम भंगार व्यावसायिक आहेत असे आरोप नागरिकांकडून केले जात आहेत. तर प्रशासनाकडून मात्र सगळी बांधकामं अनधिकृत आहेत, ती हटवावीत यासाठी नोटीस पाठवली होती, पुरेसा वेळ सुद्धा दिला होता, त्यानंतरच कारवाईचं पाऊल उचलण्यात आलंय असं सांगण्यात येतंय. कुदळवाडीमधल्या या कारवाईमुळे 1 लाखांपेक्षा जास्त लोकांचा रोजगार गेला, इथले व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असंही सांगण्यात येतंय. मुळात या भागात भंगार व्यवसायापासून अनेक व्यवसाय सुरू होते, पण कारवाईनंतर इथली बिझनेस इकोसिस्टीम पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. ऑटोमोबाईल उद्योगाला सुटे भाग पुरवणारी भंगार दुकानं, गोदामं आणि छोटे व्यवसाय बुलडोझरनं पाडण्यात आले. या व्यवसायातून सुमारे 1000 कोटी रुपयांची उलाढाल होत असल्याचा अंदाज आहे. या सगळ्या व्यवसायात जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोक काम करत होते, पण थेट गोदामं उद्ध्वस्त झाल्यानं आणि उद्योग बंद पडल्यानं हे सगळे बेरोजगार झाल्याचं चित्र आहे. अनेक व्यावसायिकांनी या कारवाईला लक्ष्य केलंय. आम्ही आणि आमच्या कामगारांनी घर कसं चालवायचं असा प्रश्न त्यांच्याकडून विचारला जातोय. या अतिक्रमण विरोधी कारवाईचा सगळ्यात जास्त फटका बसला तो इथल्या स्थानिक नागरिकांना. या परिसरातली जमीन स्थानिक ग्रामस्थांच्या मालकीची होती, त्यांनी या व्यवसायांना भाड्यानं दिली होती. याद्वारे त्यांना दर महिन्याला लाखो रुपयांचं भाडं मिळत होतं. मात्र महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी कारवाईमुळे स्थानिक रहिवाशांपुढेही आर्थिक संकट निर्माण झाल्याचं बोललं जातंय. याशिवाय चाळींचं भाडं, टेम्पो, टँकर, कंटेनर आणि इतर व्यवसायांच्या निमित्तानं परिसरात रोज किमान 50 कोटींची उलाढाल व्हायची, ती सुद्धा आता थांबेल असं सांगितलं जातंय.
कित्येक नागरिकांनी आम्ही इथं घर बांधताना परवानगी घेतली होती, पैसेही भरले होते, तरीही आमच्यावर कारवाई केली, आमचे पैसेही गेले, राहतं घरही गेलं असे आरोप केले आहेत. त्यामुळं जर परवानगी दिली गेली असेल तर ती कुठल्या निकषांवर दिली होती, घरं अनधिकृत होती तर आतापर्यंत कारवाई का करण्यात आली नाही असे प्रश्न सुद्धा आता विचारण्यात येत आहेत. या कारवाईची चर्चा होण्याचं आणखी एक कारण म्हणजे कारवाई सुरू असताना एक कामगार 40 फूट उंचीवरून पडला, ज्यात त्याचा मृत्यू झाला. याशिवाय तणावामुळे 2 व्यापाऱ्यांना हार्ट अटॅक आला, त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या सगळ्या कारवाईमुळे बिल्डर लॉबीचा फायदा होणार असल्याचे आरोप सुद्धा स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहेत. हा सगळा भाग देहू आळंदी रोड आणि स्पाइन रोडच्या मध्ये आहे. इथून जवळच पोलीस आयुक्तालय, जिल्हा न्यायालय आणि गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजच्या बिल्डिंगचं बांधकाम सुरू आहे. साहजिकच चिखलीतल्या जमिनीच्या किमती वाढल्या आहेत, त्यामुळं कुदळवाडीच्या जमिनीवर बिल्डर्सचा डोळा आहे. ते इथली 1000 एकर जमीन ताब्यात घेण्याच्या विचारात आहेत. बिल्डर्सचे एजंट जमीन त्यांनाच विकण्यासाठी आम्हाला धमकावत आहेत असे आरोप स्थानिक नागरिकांनी माध्यमांशी बोलताना केले आहेत. सध्या इथे जमिनीचा भाव 30 ते 40 लाख रुपये गुंठा आहे, म्हणजेच किमान 1,500 ते 2,000 कोटींची जमीन. एका एकरात 500 फ्लॅट म्हणलं तरी किमान 50,000 घरं आणि दुकानं नव्यानं तयार होतील, म्हणजेच इथे तब्बल 1 लाख कोटी रुपयांची उलाढाल होऊ शकते. त्यामुळेच ही कारवाई सुरू आहे का अशी टीका स्थानिक नागरिकांनी केली आहे. मात्र प्रशासनानं इथं अनधिकृतपणे उभारण्यात आलेली बांधकामं, त्यामुळे सातत्यानं घडणाऱ्या आगीच्या घटना, वाढती गुन्हेगारी, बेकायदेशीर स्थलांतर आणि अपघातांमधून होणारी आर्थिक आणि जीवितहानी रोखण्यासाठी बेकायदेशीर बांधकामांवर नोटीस पाठवून मग बुलडोझर चालवला असल्याचं स्पष्ट केलंय. सगळ्या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.